देखील जबाबदार आहेत. उलट काल परवा तिथं रास्ता रोको झाला, त्यांच्यावर आपण पोलीस लोकांनी गुन्हे दाखल केले. पण मग या मृत्यूला जे अधिकारी जबाबदार आहेत, जो ठेकेदार ज्यांनी हे मेंटेनन्सचं काम केलंय तो जबाबदार आहे, त्याच्यावर काय कारवाई करणार? एखादा अधिकारी कमीत कमी बडतर्फ करा, निलंबन करा, काहीतरी, जेणेकरून पुढच्या अधिकाऱ्यांना धाक बसेल, परत कुणी असा भ्रष्टाचार याच्यामध्ये माती खाणार नाही, ही आमची अपेक्षा आहे. कमीत कमी ह्या वारलेल्या लोकांना श्रद्धांजली म्हणून ते कारवाई नॅशनल हायवेवाल्यांनी करावी अशी आमची मागणी. कमीत कमी चर्चेला आमच्यासमोर इथं अधिकारी आल्याशिवाय इथून रस्त्यावर कोणी उठणार नाही, कारण आता जवळपास रोज सकाळी उठलं की काय बातमी येईल यांनी धाकधूक त्या ठिकाणी वाढायला लागली. रोज रोजचे बळी, तुम्हालाही तुम्हीच स्वतः त्या ठिकाणी नंतर हेला जात असता, त्यामुळे ते येणार आहेत का नाही आम्हाला सांगण्याचा काय नाही.
की दाखवा तरच काहीतरी होणार आहे याच्यावर.
त्यांना खरी श्रद्धांजली हीच आहे की या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती.
जिल्हाधिकाऱ्यांची गाडी अडवल्यानंतर ज्याप्रमाणे त्या आंदोलकांवर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ टेंगे साहेब, आपल्याला या ठिकाणी विनंती आहे, काल ज्याप्रमाणे
केलं होतं, लोकशाही पद्धतीने केलेलं होतं, तुम्ही ताबडतोब गुन्हे दाखल केले काल त्यांच्यावर साहेब. नाही नाही, काल तुम्ही त्यांच्यावर दाखल केले गुन्हे, मग आज हे अधिकारी इतक्या दिवसाचे बळी चालले, यांच्यावर तुम्ही का गुन्हे दाखल करत नाही? हा?
रवी भाऊ, 2 मिनिटं ऐका.
कालचे गुन्हे.
कलेक्टर साहेब आहे ना, काल एवढी ट्रॅफिक जाम होती तर त्यांनी रिक्षा यायला पाहिजे होतं ना, त्यांनी ट्रॅफिक मधून गाडीमध्ये घातली, वरून गाडीमध्ये 9 पोरांवर गुन्हे दाखल झालेले. आणि या रवी भाऊ, 2 मिनिटं मी तुम्हाला थांबवतो आता, एवढं बोलत नव्हतो पण तुम्ही आता लोक भावना समजून घ्यायचं.